नमस्कार ताईनो दादानो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. जे पहिला हप्ता होता स चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा ऑगस्टला महिलांच्या खात्यात तीन हजार सरकारने जमा केले होते. त्याच्यानंतर दुसरा जो टप्पा सरकारने राबवला तो होता तुमचा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्ट. ज्या महिलेला पैसे जमा झाले होते तीन हजार रुपये, आता त्या महिलेला सुद्धा पैसे येणार आहे. आणि ज्या महिलेला एक रुपयाही सरकारकडून पहिल्या टप्प्यामध्ये ना दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा झाला आहे त्यांना पैसे मिळालेच नाही, एक रुपयासुद्धा मिळाला नाही. आणि ज्या महिलांना पैशाचा नुसता मेसेज आला आहे की तीन हजार रुपये क्रेडिट झाले आणि लगेच दुसरा मेसेज आला आहे की तीन हजार रुपये डेबिट झाले, तीन हजार क्रेडिट झाले, चोवीसशे डेबिट झाले, तीन हजार क्रेडिट झाले, बाराशे डेबिट झाले, म्हणजे बँकेने सुद्धा तुमचे पैसे कट केले तर काळजी करू नका. गव्हर्नमेंटने आर बी आयला आता लेटर लिहिलेलं आहे, जे सरकारने पैसे ह्या बँकावाल्या काही त्या ठिकाणी दाद देत नसतील तर गव्हर्नमेंटने आदेश काढला आहे. त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने आर बी आयला स्पष्ट केलेलं आहे, जे सरकारने पैसे पाठवलेत बँकेने त्या ठिकाणी कापून घेतलेले आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तिसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. ज्या महिलांना पैसे आलेले असतील तर कमेंट करा की पैसे जमा झालेले आहेत. तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे ताईनो दादानो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तुम्ही काळजी करू नका, चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्यांना एक रुपया आला नसेल तर कमेंटच्या माध्यमातून कमेंट करा पैसे आलेत की नाही. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, ते जॉईन करा. तिथे जे काय महत्त्वाच्या लिंक असतात ते तुम्हाला पाठवत असतं, कारण त्याच ठिकाणी जे काय महत्त्वाचे अपडेट असतात तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. त्याच्यानंतर पुन्हा एक नवीन अपडेट आहे, जी अन्नपूर्णा योजना होती, जे तुम्हाला पैसे मिळणार आहे चोवीसशे नव्वद रुपये, त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट. त्याच्यामुळे आपलं हे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट जे नंतर नेक्स्टच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आताचे महत्त्वाचं आहे, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, इंटरव्ह्यूमध्ये आहे, तुम्हाला चार हजार पाचशे मिळणार आहेत आणि त्या आठ दिवसामध्ये सर्वांचे सरसकट फॉर्म आहेत ते अप्रूव्हल केले जाणार आहेत. त्याच्या संदर्भात सुद्धा पाहिलं असेल साताऱ्याच्या एका महाभागाने तीस फॉर्म भरले होते. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नडचं आहे, मुलानेच बारा मुलं आहेत त्यांनीच फॉर्म भरले आहेत, महिलांचं नाव टाकून फक्त फोटो महिलांचे टाकलेले आहेत आणि नाव त्यांचं आहे, त्यांनासुद्धा पैसे मिळाले. मग एकीकडे सरकारने अशा प्रकारे हे केलेलं आहे आणि दुसरीकडे काय केले, जे ओरिजिनल फॉर्म आहे तरी ते रिजेक्ट केले, त्या महिलांना पैसे दिले नाही, त्यांचे फॉर्म पेंडिंग आहे. असे फ्रॉडवाल्या लोकांना पैसे आलेले आहेत आणि जे ओरिजिनल फॉर्म भरले त्या महिलांना अजून एक रुपया आला नाही आहे. सर्व व्यवस्थित असतानाही पैसे सरकारने अजून पाठवले नाही आहेत. तर तुम्हाला पैसे जे येणार चार हजार पाचशे रुपये किंवा पाच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. येत्या चार ते पाच दिवसात पैसे येणार आहेत. एक रुपयाही तुम्हाला आला नसेल, अजूनही आला नसेल, तुमचा फॉर्म खूप दिवस झाले अप्रुव्हल झाला आहे, तुमचा फॉर्म खूप दिवस झाले पेंडिंग आहे, काळजी करू नका. राहिलेल्या ज्या आठ दिवसात आहे, टेक्निकल स्टाफ आठ दिवसात राहिलेले जे काही फॉर्म आहे ते अप्रुव्हल करणार आहेत.
जे ऑलरेडी अप्रूव्ह झाले त्यांनासुद्धा पैसे येत्या चार ते पाच दिवसात तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. काही महिलांना पैसे आलेले आहेत, ते सुद्धा बँकेला निर्देश दिलेले आहेत. तर काळजी अजिबात करू नका, कोणाचे पैसे कटले जाणार नाहीत. आणि जे कुठले फ्रॉड प्रकार आहे, फ्रॉड करणारा त्यांची त्यांची जी जागा आहे ती दाखवली देणार आहे, त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.